आपण काय घेतलंय? सॉफ्टी. आम्ही आज आलोय डीमार्टला. इथून आम्ही जाणार आहे मॉलला. हा, गर्दी ना खूप, हो ना? Hello everyone, welcome back to our new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये मी Angel आणि तिचा भाऊ यश या दोघांनाही सीवूड ग्रँड सेंट्रल मॉलला आणलेला आहे. मी त्यांना बोलली होती की संडेला तुम्हाला मी घेऊन जाईन, त्यांना शाळेला सुट्टी असते. तर ते कधी मॉलमध्ये फक्त एकदाच गेलेले आहेत. सो मी म्हटलं चला माझ्याकडे वेळ आहे तर मी यांना आज घेऊन जाते. मग त्यांच्या आजीबाबांची परमिशन घेऊन मी त्यांना घेऊन गेलेली. नंतर इथे वेस्ट साईडमध्ये मी काही ड्रेसेस वगैरे बघत होती, पण पाहिजे तसं मला एवढं काही आवडलं नाही. कलेक्शन ठीकठाक होतं, बट जे पाहिजे होतं तसं नव्हतं. तो मुलींसोबत हा प्रॉब्लेम होतच असतो. तर इथे हे सगळं शूट यश करत होता. त्याला खूप आवडतं असं शूट करायला. इवन एंजललाही खूप आवडतं, पण ती माझ्यासोबत फिरत होती. मी तिला सांगत होती हे बघ इथे असं आहे तसं आहे. आणि ती एक मुलगी आहे, सो ती पण इतकी जास्त एक्सायटेड कपड्यांना बघून, मेकअपला बघून, सगळंच तिलाही असं वाटतं की हाऊस करावी, हे घ्यावं ते घ्यावं. बट ते आजीबाबांकडे असतात, सो आजीबाबा नाही एवढं त्यांना फिरवू शकत किंवा इतर गोष्टींची मज्जा त्यांना नाही घेता येत. तर त्यामुळे मी जस्ट त्यांनाही वेगळं वाटेल, चेंज वाटेल म्हणून मी मॉलमध्ये घेऊन आलेली. सो त्यांनाही छान वाटतंय आणि मलाही. सो आम्ही असंच हसत खेळत तिघंजणं जे आहे ते पूर्ण दिवस मस्त मॉलमध्ये आम्ही स्पेंड केला. हा यश इथे व्हिडिओही काढतोय आणि बघा कसा ब्लॉगर वाटतोय तो. तर चला पुढे बघूयात.
अकराशे नव्याण्णव रुपयाला.
हम्म आज इतका बॅड डे, आपल्याकडे पैसे पण नाही आहे. हाय मोजकेच आहे, पण ते आपल्याला किराणा घेण्यापुरतं काय घेत. यश इकडून तुला एक सोपी आयडिया सांगू का?
एकाच दिवशी.
Frock Angel आणि तुमच्या सोया. Angel Angel Angel
एकदम छोट्या मुलीचा आहे पण तो. मोठ्या मुलीचा नाही, छोट्याचा आहे.
कोट मला घ्यायचा आहे.
एक मिनिट हा, आता घेऊया. मी येते का बघ, मी येते का?
एक काय Angel? ते तोंडाला लावायचं.
साठी घेतलेला आहे बर्गर किंग मधनं बर्गर. जागा पण भेटली हो ना बसायला. चला खाऊ पटापट. हम्म
अरे तो नको टाकू ना.
हम्म यम्मी. कसं आहे? Yummy.
Cotton candy.
Cotton candy. हम्म पुढे सगळे गेमच येते काय?
कुठे गेम? हे हो तिकडं नाही
हळू हळू हळू.
जाऊ एकदा ट्राय करून.
तू ट्राय कर. हो, पण आपल्याकडे कार्डच नाहीये ना.
एक एक इंजल थांब.
Mall झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे डीमार्टमध्ये थोडंफार ग्रोसरीचं सामान घ्यायला. सो इथे ग्रोसरीचं सामान घेतलंय, बाकीचंही घेऊया. नाही ती बघू तुझ्या हातात आहे ती बघू. ही नाही नाही ही ही काय प्राइस आहे?
ही श्रीवाली
वन नाईन नाईन. छान आहे, मस्त आहे.
बेलापूरचे इथूनच घेतले होते काकी.
पाडू नकोस. हम्म, छान आहे. फ्रेंड्स, जस्ट आत्ताच किती वेळ झाला आम्हाला, पंधरा वीस मिनटं झाले आणि आम्ही आलो बेलापूर, सॉरी सीवूड्सला गेलेलो ना आपण, सीवूड्सला गेलो हा ना, सीवूडला गेलो. आधी आम्ही मॉलमध्ये गेलो, नाही आधी आपण काय केलं, आम्ही पेट्रोल टाकलं आधी गाडीमध्ये, नंतर आपण मॉलला गेलो ना, नाही मग सॉफ्टी खाल्ली, मग मॉलला गेलो, त्यानंतर डीमार्टला डीमार्टला गेलेलो आणि आत्ता आलो आहे ऑफिसमध्ये आमच्या. हे पोरं इथे बुक्स वगैरे घेऊन आलेत कारण त्यांना अभ्यास करायचा आहे आता. सो आता बघू काय अभ्यासाला काय आज काय आणलंयस, कुठलं स्टडी करणार आहे, कुठल्या इंग्लिशचं बोलत होती तू? बालभारतीमध्ये इंग्लिश कसं काय? बाल मिक्स आहे, कुठल्या स्टँडर्डचं आहे?
हे मिक्स आहे. हो. फोर.
फोर्थ. आणि असं लिहायला पण जागा आहे. हां, आम्ही फोर्थला होतो तेव्हा असे वेगळे वेगळे होते टॉपिक्स. बालभारती म्हणजे मराठी वेगळं, इंग्लिशचा वेगळा, आणि आता ह्यांचे बुक्स वेगळे फोर्थ स्टँडर्डचे.
हे
आज आपण करणार आहे listen and read aloud four things about me ना. पहिले तू ट्राय करणार वाचायचं, हां, मग मी हेल्प करेल. चल let's start.
I like I like race
हां नाही, rice,
rice. I like tiger. I like
channel,
channel. I like running.
very good.
I I am I am
Sakshi.
Sakshi. I am nine year old. I I am one hundred.
जा ना.
तू तुझी का बरं नाही आणली बुक?
मी विसरले. हिने माझ्या बॅगेत ठेवलेली.
ए, मी नव्हती ठेवली तुझी.
ए, माझ्या ठेवलेली मला. जा वापस कर. ए, जा ना.
मी नाही आणणार ना पण.
जा जा जा.
मी नाही आणत ना.
जा जा ना जा.
ना आ.
जा जा ना.
अरे नाही ना.
जा.